अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. बघा, आपण खूप देवपूजा करतो, खूप सर्व काही करतो, पण आपल्याला प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. आज आपण अशी माहिती पाहणार आहोत की तुमची काहीच तुम्ही काहीही केलं नाही, फक्त श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण केलं तरी तुम्हाला अनुभव येईल, किंवा काहीही न करता तुम्ही तुमची इच्छा कशी पूर्ण होईल, तुमचं तुम्हाला कशा प्रकारे अनुभव येईल, कशी प्रचिती येईल, हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप संकटं असतात, खूप अडचणी असतात. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये खूप त्रासलेले असतात. कुणाच्या घरामध्ये आजारपण असतं, कुणाकडे बायको नवऱ्याला त्रास देत असते, कुणाकडे नवरा बायकोला त्रास देत असतो, कुठे मुलं ऐकत नाहीत, कुठे व्यसन असतं, तर कोणाच्या घरामध्ये पैसे नसतात, कोणाच्या घरामध्ये पैसे तर आहेत पण तर ते टिकत नाहीत, घरामध्ये एकोपा नाही, असे खूप प्रॉब्लेम आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये असतात. अर्थातच आपण मनुष्य आहोत तर आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम तर असतातच. तुमच्याही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे आणि इतरांच्याही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहेत. त्यांनी सेवा केली आणि त्यांना अनुभव आले आणि आपण वर्षानुवर्ष स्वामी सेवा करत आहोत, पण तरीही आपल्याला कसलाही अनुभव आलेला नाही, आपली कसलीही इच्छा पूर्ण झाली नाही आणि आपलं कुठलंही संकट दूर झालं नाही. माझे तर एकशे आठ पारायण झाली, एकशे आठ सत्यनारायण झाली, मग तरीही मला अनुभव आला नाही. मी तर खूप सेवा करते, खूप पारायण करते, खूप उपाय करते, कोणी काही सांगितलं की लगेच ते करते, कोणी म्हणतं की हे आणा, हे यंत्र घरात ठेवा, ते यंत्र घरात ठेवा, ही वस्तू आणा, ती वस्तू आणा. महाराजांची सेवा करताना अशी अशी फुलं व्रत करताना अशी अशी मांडणी करा, हे हे नियम पाळायचे आहेत, असे असे कपडे घालायचे आहेत, हे सगळं मी फॉलो केलं, मग माझं कुठे चुकत आहे? आपण काय करतो की ह्याने हे सांगितलं, त्याने ते सांगितलं, हे आणा, ते आणा, ही अशी पूजा मांडा, तशी पूजा मांडा, अशी सेवा करा, तशी सेवा करा, सगळे नियम पाळले, पण तरीसुद्धा आपल्याला अनुभव आलेला नाही. तर तुमची सगळ्यात मोठी चूक इथेच होते. याने असं सांगितलं, त्याने तसं सांगितलं, मी इथे असं वाचलं, मी तिथेच असं वाचलं आणि त्याप्रमाणे जर मी केलंच नाही म्हणूनच मला अनुभव आला नाही, असा विचार आपण जे करतो ना, इथेच आपली सर्वात मोठी चूक होत असते. माझे व्हिडिओ असतील किंवा तुम्ही ब्लॉग वाचत असाल तर, किंवा कोणी सांगतंय म्हणून अशी भक्ती किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणीतरी तुम्हाला दाखवलंय आणि ते बघून तुम्ही जर भक्ती करत असाल ना, तर ती भक्ती नसते. कोणी सांगेन तशीच देवाची भक्ती करायची असं नाही. प्रत्येकाचा एक भाव असतो की आपण देवाशी कशा प्रकारे कनेक्ट व्हायचं. तुम्ही दिवसभर देवपूजा करत बसाल, देवां देवांना तुम्ही किलोभर फुले वाहाल, तुम्ही देवांना इतरांनी सांगितले अशी पूजा करा, तशी पूजा करा, अशी मांडणी करा, तशी मांडणीही कराल, पण ही जर भक्तीच तुमच्या अंतःकरणातून नसेल तर त्या भक्तीचा, त्या सेवेचा अनुभव तुम्हाला कसा येईल? तर भक्ती म्हणजे काय, स्वामी सेवा म्हणजे काय? तुम्ही जेव्हा स्वामींशी एकरूप होता तेव्हा तुम्ही स्वामी सेवेकरी असता. जेव्हा तुम्ही दत्त महाराजांशी एकरूप होता तेव्हा तुम्ही दत्त सेवेकरी असता. अशीच पूजा मांडणी करा, तशीच पूजा मांडणी करा, तसेच नियम पाळा, असेच कपडे घाला, याला भक्ती म्हणत नाहीत. नियम पाळा, पण आपल्या अंतःकरणातून आपल्याला जसं जमेल तशी भक्ती तुम्ही करा. तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही भक्ती करायची आहे. आपण दररोज देवांना फुले अर्पण करणं, वस्त्र बदलणं, काही उपाय करणं, सेवा करणं, कुठे काहीतरी ठेवणं, घरामध्ये काहीतरी ठेवणं, कुणाच्या तरी सांगण्यावरून एखादी वस्तू घरात आणून ठेवणं, हे सगळं कशासाठी असतं? तर हे आपल्या मनाला चांगलं वाटावं, आपल्या नेत्रसुखासाठी आपण या गोष्टी करत असतो. तुम्हाला स्वामी म्हणतात का की तुम्ही ही गोष्ट करा, तुम्ही ती गोष्ट करा, तुम्ही माझ्यासाठी हे करा? कधीच नाही. स्वामींना हे या सर्व गोष्टींची गरजही नाही. स्वामी फक्त काय पाहतात की तुम्ही स्वामींची किती अंतःकरणापासून सेवा करत आहात, काय सेवा करत आहात, हे स्वामींसाठी जास्त महत्त्वाचं आहे. आता बरेच जण विचारतात, मी दररोज देवपूजा करते पण मला देवांना अर्पण करण्यासाठी फुलेच भेटत नाही, मग ही माझी चूक आहे का? मग देव माझी सेवा मानून घेणार नाही का? तर असं अजिबात नाही. आपण फुले का अर्पण करत असतो? तर देवांना सुगंध यावा, सकारात्मक वातावरण व्हावं, देवांची आपल्याकडून सेवा घडावी, देवांच्या आवडीची गोष्ट आपण देवांना अर्पण करावी, अशा साठी आपण देवांना ही फुले वाहत असतो, बरोबर? पण जर तुम्हाला फुले मिळालीच नाही तर तुम्ही तुमची पूजा अपूर्ण आहे का, किंवा देव तुमच्यावर प्रसन्न होणार नाही का? असं अजिबात नाही. मी फक्त देवांना स्नान घातलं आणि देवघरामध्ये ठेवलं आणि फक्त एकदा अंतःकरणातून मनापासून श्री स्वामी समर्थ असं म्हटलात ना, तरी ही सेवा तुमची स्वामींपर्यंत पोहोचते आणि तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव येतात. मग दिवसभर तुम्हाला काहीच सेवा करायची गरज नाही. मग बाकी तुम्हाला कुठलीही फुले, वस्त्र असं काहीही अर्पण केलं नाही तरी चालेल. फक्त महत्त्वाचं काय आहे तर तुमचं अंतःकरण, तुम्ही किती मनापासून स्वामींची सेवा करताय, तुम्ही किती मनापासून स्वामींना हाक मारताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही पारायण करा, सेवा करा, पण ते चालू असताना जर मनामध्ये दुसरेच विचार चालू असतील तर याने तुम्हाला कसल्याही प्रकारचा अनुभव येणार नाही. किंवा कुणाचं तरी काहीतरी चांगलं झालंय ते तुम्हाला भगवत नाहीये, किंवा सेवा तर करताय पण मनात दुसरीकडेच तुमचं मन भरकटतंय, विचार चालू आहे, तर अशाने तुमची ती सेवा कशी सफल होणार?
इथेच आपली चूक होत असते. जेव्हा महाराजांना तुम्ही फक्त एवढंच म्हणा की महाराज मी तुमची मला जशी जमेल तशी माझ्या यथाशक्तीनुसार माझ्या परिस्थितीनुसार सेवा करेल, तरी ती सेवा तुम्ही मानून घ्या. या सेवा करत असताना माझ्याकडून ज्या चुका होतात त्याबद्दल मला क्षमा करा आणि या चुका पुन्हा पुन्हा माझ्याकडून होऊ नये असा आशीर्वाद मला द्या. माझ्या या सर्व सेवा स्वीकार करा, अशी प्रार्थना तुम्ही महाराजांकडे करा. आपण काय करतोय, हे चुकलं ते चुकलं, याने हे सांगितलं त्याने ते सांगितलं आणि माझं चुकतंय का? पण तुम्ही माहितीसाठी व्हिडिओ ऐकू शकता, व्हिडिओ पाहू शकता, पण स्वामींपुढे जेव्हा तुम्ही बसताना तेव्हा स्वामी आणि तुमच्यामध्ये तिसरं कोणीही आलं नाही पाहिजे. तुमच्या मनामध्ये आलं की मी हे चुकीचं केलंय, मी ते चुकीचं केलंय, मग हे समजून जर तुम्ही सेवा करत असाल ना तर त्याचा अनुभव तुम्हाला शंभर टक्के येणार नाही. अशी सेवा तुम्ही आयुष्यभर जरी करत राहिलात ना तरी त्याचा तुम्हाला अनुभव येणारच नाही. तुम्ही स्वामींच्या समोर बसलाय, सेवा तर करताय, पण मनात वेगळेच विचार, पण किंवा मी ही सेवा तर करते पण माझ्याकडे ही वस्तू नाही, मग माझी ही चू हे सेवा स्वामी मानूनच घेणार नाही. इथेच तुमची सर्वात मोठी चूक होते. तुम्ही तुमचे सर्व प्रॉब्लेम स्वामींवरती सोडून द्या. माझे सर्व प्रॉब्लेम मी स्वामींना सांगितलेले आहे, आता फक्त माझं काम काय आहे, सेवा करणं, नामस्मरण करणं, स्वामी चरित्र सारामृत पारायण करणं, तारक मंत्र सेवा करणं. ज्या काही सेवा तुम्ही करतात त्या सेवा करणं हे तुमचं काम आहे. आणि यातून, या संकटातून, या अडचणीतून कधी आपल्याला बाहेर काढायचं, आपली इच्छा कधी पूर्ण करायची, हे सगळं स्वामी महाराज बघून घेतील. तुम्ही फक्त तुमचं सेवा करण्याचं काम चालू ठेवायचं आहे. जेव्हा तुमचा स्वामींवरती विश्वास असतो आणि तेवढाच विश्वास तुमचा तुमच्या मनावर असतो, त्यातच तुम्हाला अनुभव येतो म्हणजे येतोच. स्वामींची सेवा करत असताना एकरूप व्हा. हे असंच पाहिजे, ते तसंच पाहिजे असा विचार मनात आणू नका. आजकाल बघा सांगितलं जातं, हे हवंय ना मग हे घरात आणून ठेवा, ते हवंय ना मग ते घरात आणून ठेवा. काहीच नको असताना फक्त तुमची अंतःकरणातून सेवा तुम्हाला करणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला धनप्राप्ती हवी असेल तर तुम्ही फक्त माता लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणा. कोणता? श्रीम श्रीम श्रीम. खूप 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 प्रभावी सेवा आहे ही. दुसरं काहीही करण्याची तुम्हाला गरज नाही. बघा, तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो नसेल, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून एक तुपाचा दिवा लावून श्रीम हा महालक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे हा म्हटलात ना तरीसुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील, तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही, धनप्राप्तीही होईल. म्हणजे याचं सांगण्याचं तात्पर्य काय की तुम्ही जे काही आहे ते सगळं सेवेमध्ये आहे, सगळं अंतःकरणातून तुम्हाला करायचं आहे बास, बाकी काही नाही. मग हीच वस्तू हवी तीच वस्तू हवी असं काहीही नाही, किंवा ही वस्तू असेल तरच माता लक्ष्मी प्रसन्न होईल का, तर असं काहीही नसतं. तुमचा स्वामींवरती किती विश्वास आहे, तुमच्यामध्ये किती संयम आहे हे महत्त्वाचं आहे.
भले तुम्ही सहा महिने झालं, वर्ष झालं सेवा करत आहात, तुमचं काम फक्त देवांच्या सेवा करणं आहे. मग या समस्येतून बाहेर कसं काढायचं हे महाराज बघून घेतात. आणि एवढा तुमच्या स्वामींवरती विश्वास आणि संयम असायला हवा. एवढा विश्वास जरी तुम्ही स्वामींवरती ठेवला ना तर सहा महिने तरी कशाला तुम्हाला थांबण्याची गरज आहे. तुम्ही फक्त आसन सोडेपर्यंत सुद्धा तुम्हाला अनुभव येतील, इतका स्वामींवरती तुमचा विश्वास असायला हवा. आणि आपण काय करतोय तर हा विश्वास बाजूला ठेवतोय आणि या वस्तू आणा, त्या वस्तू आणा, हे करा ते करा, यामध्ये आपण गुरफटत चाललेलो आहे. अशाने कसा तुम्हाला सेवेचा अनुभव येणार, कशा तुमच्या समस्या सुटणार याचा विचार तुम्ही स्वतःच करा. बरेच जण कमेंट करतात, माझा हा प्रॉब्लेम आहे, मी या संकटात आहे, मला मार्गदर्शन करा, मी काय करू, मला काहीतरी सेवा सांगा. बऱ्याचदा खूप वाईटही वाटतं, पण यावरती एकच उत्तर आहे, ते म्हणजे स्वामी सेवा, तीही मनापासून आणि अंतकरणातून. पण इथेच आपण भरकटत चाललेलो आहे. अशी पूजा मांडणी, तशी पूजा मांडणी, ह्या वस्तू आणा, त्या वस्तू आणा, यातच आपण भरकटत चाललो आहे. स्वामींची तुम्ही सेवा करा, पूजा करा, पण अंतकरणातून आणि मनापासून करा, याचे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आपण यंत्राचं म्हणतो, जसं की श्रीयंत्र झालं, कुबेर यंत्र झालं, रुद्रयंत्र झालं, हे तुम्ही देवघरामध्ये आणून ठेवू शकतात कारण ते तेवढे प्रभावी आहेत. पण बाकीचा फापट पसारा कशाला हवाय? हे ठेवल्याने असं होईल, ते ठेवल्याने असं होईल. अहो फक्त वस्तू ठेवल्यानंतर आणि कोणीतरी काहीतरी सांगितले म्हणून हातापायांच्यात घालून, गळ्यामध्ये घालून जर गोष्टी होणार असत्या तर आपलं अर्ध अर्ध आयुष्य लोकांचे सेवा उपाय करण्यामध्ये, देवांची सेवा करण्यात कशाला गेलं असतं, याचा तुम्ही पण विचार करा ना. जर अशा वस्तू आणून आपल्या समस्या सुटल्या असत्या तर देवा तर देवाकडे का आणि कशासाठी आपण गेलो असतो? आणि देवाला तरी कोणी शरण गेलं असतं का? सेवा केल्या असता का? उपाय केले असते का? नाही ना. म्हणून माझा हा जो व्हिडिओ आहे अगदी माझ्यासारख्या मध्यमवर्गीय जे ताईदादा आहेत त्यांना मुश्किलीने महिनाभराचा खर्च सम करणं जमत नाही किंवा पोट मारून ते पैसे जपून ठेवतात, सेविंग्स करतात आणि त्यांना आपण सांगायचं की तुम्ही या वस्तू आणा, तुम्ही त्या वस्तू आणा, लक्ष्मी प्राप्तीसाठी या गोष्टी आणा. कशासाठी कशासाठी तुम्ही विनाकारण खर्च करायचा? तुम्ही फक्त स्वामी सेवा करा आणि मनापासून करा. स्वामींची सर्वात उच्च कोटीची सेवा कोणती आहे तर नामस्मरण. तुम्ही दररोज एखादा टाइम ठरवा किंवा एखादा तास द्या किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा आणि हा जो पिरियड ठरवला तर तुम्ही फक्त स्वामींचं मनापासून अंतःकरणातून नामस्मरण करा, तुम्हाला शंभर टक्के याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठी मोठी अडचण असू द्या, यातून तुम्हाला मार्ग नक्कीच मिळणार.
तर का? कारण आपण स्वामी महाराजांना एक महाराजांशी एकरूप झालेलो आहोत. तुम्ही महाराजांना शरण गेलेले आहात आणि तुम्ही महाराजांना अंतःकरणापासून हाका मारत आहात. जेव्हा अंतःकरणापासून स्वामी भक्त असेल, दत्त भक्त असेल, स्वामींना, महाराजांना, दत्त महाराजांना हाक मारतो तेव्हा ते साक्षात आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात. आपण अंतःकरणापासून हाक मारतच नाही, आपण इथूनच भरकटलेलो आहोत, इथूनच आपण दुसरीकडे चाललेलो आहे. आपली भक्ती, सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही दररोज देवपूजा करा, पण एकरूप होऊन करा. आज फुले नाहीत काही हरकत नाही, जेव्हा तुमच्याकडे असतील तेव्हा देवांना फुले अर्पण करा. मी म्हणत नाही किंवा या व्हिडिओचा असा अर्थ नाही की तुम्ही देवांना फुलेच वाहू नका, तुम्ही देवांना वस्त्रच अर्पण करू नका, तुम्ही देवांची पूजा मांडणीच करू नका, असं अजिबात नाही. तुम्हाला मला काय म्हणायचं आहे हे तुम्हाला समजलं असेल. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की तुमच्याकडे नाही ना फुले नसू द्या, तुमच्याकडे नाही ना वस्त्र नसू द्या, तुमच्याकडे तुम्हाला नाही ना पूजा मांडणी करता येत किंवा पूजा मांडणीसाठी लागणारं सामान नाही आहे ना तर नसू द्या. तुम्ही मनापासून, प्रत्येकाच्या भक्तीचा मार्ग वेगळा असतो, तुम्हाला हवी तशी भक्ती करा, पण मनापासून अंतःकरणातून करा. मग भलेही तुमच्याकडे फुले नसो, तुमच्याकडे हे नसो ते नसो, तरीही देवांना त्याचा काहीही फरक पडणार नाही. ते फक्त तुमच्या मनापासून, अंतःकरणापासून तुमची सेवा पाहतात, तुम्ही काय सेवा करताय हे पाहतात आणि त्याचे तुम्हाला अनुभवही देतात. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं हवं तशी तुम्ही देवपूजा करा. मी म्हणत नाही की तुम्ही अशीच करा, तुम्हाला हवं तर तुम्ही फुले वाहा, तुम्हाला हवं तर तुम्ही वस्त्र देवांना अर्पण करा, तुम्ही देवांना नैवेद्य दाखवा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करा. फक्त सांगण्याचं तात्पर्य एवढंच की अंतःकरणातून आणि मनापासून कुठलीही सेवा, कुठलीही पारायण, कुठलेही उपाय केले ना तर त्याची प्रचिती, त्याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.